बघा इथे आमच्या इथे किती मोठा पाऊस पडायला लागला आहे. आज दिवसभर पाऊस चालू आहे. मुलांचे बघा टाइम झाले स्कूलमधून यायचं. आता मुलं कशी येणार काय माहीत. खूप मोठा पाऊस पडायला लागला. पाऊस पडतोय पण आत गरमी लागते. इथे गरमी असते सप्टेंबर महिन्यापर्यंत. आता माझ्या अथर्व पूर्वी कशी येणार काय माहीत. आता पाऊस चालू आहे, आता मला त्यांना घ्यायला जावं लागेल. दोन वाजलेत. बघा सर्वजण आपापल्या मुलांना घेण्यासाठी यायला लागले छत्री घेऊन, कारण आता स्कूलचा टाइम झालेला आहे ना त्याच्यामुळं. इथं बस स्टॉप आहे, इथं अथर्व पूर्वी उतरतील. आता मी जाईन आता खाली. बघा तुम्हाला दाखवते पाऊस किती मोठा पडायला लागला. आता मी आले इथं बस स्टँडवरती, आमच्या क्वार्टरच्या खालीच आहे. तर आता मुलं भिजून आलेले आहेत, त्यांना आळूची वडी खायची आहे. तर मी आळूची वडी आज बनवणार आहे. तर मी म्हटलं आळू वडी रेसिपी तुमच्यासोबत शेअर करावी. तर मी इथे आळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता मी इथे बेसन घेतलेलं आहे, मी याच्यामध्ये हळद टाकून घेते. तर मी ही मिरची, लसूण, ओवा, जिरं हे मी बारीक करून घेतलेलं आहे, हे मी याच्यात मिक्स करून घेते. आपल्याला जेवढं तिखट पाहिजे ना तेवढं बनवायचं. आणि हे घशामध्ये तोडू नये म्हणून मी लिंबू टाकणार आहे ह्याच्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं, कारण मी मिरची बारीक करताना मीठ घातलेलं होतं. ही पटपट बनवणार आहे. आता हे पाणी मिक्स करून आपण ह्याला मिक्स करून घेऊया. जास्त पातळ नाही करायचं आणि जास्त घट्ट नाही करायचं. हे बघू शकता कसं बनवलं मी हे मिश्रण. आपल्याला ह्या पद्धतीने बनवायचं आहे. तर आता मी पानाला लावून घेते. तर आता मी पानांना हे पीठ लावून घेते.
ही झटकीपट बनणारी अळूवडी आहे आणि खूप छान बनते. तुम्हीही या पद्धतीने बनवा, खूप टेस्टी बनते. तर मी अशाच पद्धतीने सर्व पानं मी बनवून घेणार आहे. तर चला तर तर मी एका पातेल्यात पाणी घेऊन वरती चाळण ठेवले, वरती ही पानं ठेवले, हे एवढे झालेत. आता ह्याच्यावरती आपण झाकण ठेवून घ्यायचे. तर आता हे शिजलेत का आपण बघूया. बघा हे पानं व्हायला लागलेत. आता आपण ह्याला काढून घेते मी आणि ह्याला शॅडो फ्राय करून घेणार आहे. शॅडो फ्राय हे बघा, आता मी कट करून घेतले. आता मी शॅडो फ्राय करून घेणार आहे ह्याला एकदम कुरकुरीत. मंद आचेवर आपल्याला हे शॅडो फ्राय करून घ्यायचं आहे.